इतिहास जिवंत ठेवण्याचा विधायक प्रयत्न, छावा चित्रपट मोफत दाखवण्याच्या उपक्रमाचे स्वागत. अकोले तालुक्यात आमदार डॉक्टर किरण लहामटे व भाजपचे गटनेते जालिंदर वाकचौरे यांच्या पुढाकाराने ऐतिहासिक चित्रपट छावा गावोगावी मोफत दाखवण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांचे अद्वितीय कार्य, बलिदान, स्वाभिमान, त्याग आणि धर्मरक्षणाची गाथा हा चित्रपट उलगडतो.
सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की का प्रयत्न है. स्वराज हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. ये राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा.
हा चित्रपट पाहून प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात स्वराज्याचा अभिमान जागृत होतो. आजच्या महागाईच्या काळात प्रत्येक व्यक्तीला थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहणे शक्य नसते. मात्र आमदार किरण लहामटे व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने हा चित्रपट संपूर्ण अकोले तालुक्यात मोफत दाखवला जात आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी आणि तरुण पिढीसाठी हा एक प्रेरणादायी अनुभव ठरत आहे. छावा चित्रपट पाहिल्यानंतर महाराष्ट्राच्या मातीत पुन्हा एकदा नव्या रूपात शिवाजी, संभाजी आणि जिजाऊ माता जन्माला येतील, असा विश्वास गावागावांतून व्यक्त केला जात आहे.
औरंग से मिलने वाले हैं. आपकी आंखों में जरा भी चिंता नजर नहीं आ रही.
भोसले परिवार का हर पुरुष पहाड़ी तूफान है, तो जिसकी गति को पर्वत भी नहीं रोक पाए, उसका कोई क्या बिगाड़ लेगा?
इतिहास केवळ पुस्तकात न राहता तो प्रत्येकाच्या हृदयात ठसावा, याच उद्देशाने हा उपक्रम राबवला जात आहे. छावा हा चित्रपट केवळ मनोरंजनासाठी नाही, तर शौर्य, पराक्रम, धर्मनिष्ठा आणि त्यागाचे मूळ तत्त्वज्ञान नव्या पिढीपर्यंत पोहोचवणारा एक स्फूर्तिदायक दस्तऐवज आहे.
भवानी नमः पार्वती पतये, हर हर महादेव.
हम और पूरा मराठा साम्राज्य इसी दिन की प्रतीक्षा तो कर रहे थे.
विश्वास आपका साथ है तो युद्ध लगे त्योहार.
शिवराय आणि संभाजी महाराजांचे कार्य आजही आपल्याला प्रेरित करावे आणि त्यांचा आदर्श पुढे न्यावा, हीच या उपक्रमाची मुख्य प्रेरणा आहे.
पूरे खानदान की लाश पर खड़े होकर हमने ये ताज पहना था. इसे दोबारा उसी वक्त पहनेंगे जब उस सांबा की चीखें पूरे हिंदुस्तान में गूंजेगी. जहां जहां भगवा रंग नजर आए, उसे लाल कर दो.
आमदार डॉक्टर किरण लहामटे, भाजप गटनेते जालिंदर वाकचौरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे हार्दिक अभिनंदन. इतिहास जिवंत ठेवण्याच्या या प्रयत्नासाठी संपूर्ण महाराष्ट्राने साथ द्यावी आणि या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत करावे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा.
औरंग और उसकी सल्तनत को जला के राख कर देंगे. हमें हराने वाली हर कोशिश को मारेंगे. हराने का प्रयत्न है. स्वराज हर एक इंसान को सुरक्षित रखने के लिए ईश्वर की इच्छा है. राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.